शिल्लक राहिलेल्या इडलीपासून आपण इडली वडे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतील. त्यासाठी 2 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. घरी दळलेला अर्धा चमचा मीठ, पाव चमचा हळदी पावडर, अर्धा चमचा ओवा, 5-6 हिरवी मिरची आणि कोथिंबीर टाकून 1 वाटी पाणी टाकून इथं छान बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आणखीन अर्धी वाटी पाणी आपण वापरले आणि 2 चुटकी खाण्याचा सोडा, अर्धा चमचा धनेजिरे पावडर, 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा मीठ आणि 1 पळी तेल टाकून चटणी तयार करून इडलीमध्ये भरून घ्यायचे आहे. अशा प्रकारे भरून झाल्यानंतर जे बॅटर तयार केलं होतं त्यामध्ये डीप करून हे इडली वडे आपण तेलात सोडून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे तेलात सोडल्यानंतर एकदम परफेक्ट, बिलकुल तेलकट होत नाहीत, झटपट होणारी रेसिपी आहे. शिल्लक राहिलेली इडलीपासून किंवा फ्रेश इडलीपासून तुम्ही अशा प्रकारे बनवू शकता. प्रत्येक घरात बऱ्याचशा व्यक्तींना सांबार आवडत नाही, त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही बनवून खाऊ शकता. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे आणि तितकीच चवदार आणि खमंग होते आणि चवीला भन्नाट झाल्यामुळे सर्वांनाच आवडते. धन्यवाद.